नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. भाऊबीजेचे औचित्य साधून मच्छी विक्री करणाऱ्या महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महाराष्ट्र राज्याचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू पाटील यांच्या हस्ते साडी व चिक्कीचे वाटप करण्यात आले. मुंबई तसेच विविध उपनगरात कोळी महिला 12ही महिने करत असतात.
विक्रीचा व्यवसाय
त्यांना व्यवसाय करताना अडचणींना तोंड द्यावे लागते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे महाराष्ट्र राज्याचे मच्छीमार सेलचे चंदू पाटील यांनी भाऊबीजेचे औचित्य साधून नायगाव व वसई मच्छी मार्केटमध्ये जाऊन महिलांच्या समस्या जाणून घेतल्या व महिलांना भाऊबीजेची भेट म्हणून चिक्कीचे वाटप करण्यात आले.
नमस्कार. प्रथम तुमचं स्वागत. आमचे दादा श्री चंदू पाटील हे आज आमच्या मार्केटला भेट द्यायला आलेले आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करतो. आमचे खूप स्नेही आहेत, खूप जवळचे माणूस आहेत आणि ते आमच्यावर हमेशा प्रेम करतात. मार्केटचा विषय सांगितला तर आमचं हे लिलाव पद्धतीचं मार्केट आहे. संध्याकाळी 5 वाजता चालू होते आणि लिलाव पद्धतीने हे मार्केट चालतं आणि बऱ्याच लांबून लोक घेण्यासाठी आणि मासे विकण्यासाठी येतात. म्हणजे गुजरातवरून, कोकणातून, मुंबईवरून, उत्तन, वसई, अर्नाळा सगळीकडून बोटींचे मासे येतात. आणि भरपूर मोठ्या पद्धतीने इथे लिलाव पद्धती चालते आणि मार्केट चालतं आणि इथून सगळ्या तऱ्हेने म्हणजे डोमेस्टिक पण आणि इंटरनॅशनल पण मासे होलसेल रूपाने दिले जातात आणि रिटेल रूपाने पण मासे विकले जातात. तर आमच्या दादानी आमच्या मार्केटला भेट दिली, आम्हाला खूप आनंद वाटला, आम्हाला खूप अभिमान वाटला आणि त्यांचं प्रेम आणि त्यांचं असंच प्रेम आमच्यावर राहो ही आई एकविरा चरणी प्रार्थना. दादा, तुमचं स्वागत आहे. <laughs> सुविधा आहे बघा, कसं आहे माहितीये का, बाजार बोलल्यानंतर समस्या पण आल्या, सुविधा पण आल्या, त्याच्याबरोबर समस्या पण आल्या. समस्या भरपूर आहेत, पण वेळोवेळी आम्ही तोंड देतो, आम्ही समस्यांचं निर्वाण करण्याचा प्रयत्न देखील करतो, पण चालायचं. बाजार बोलल्यानंतर त्या समस्या येणारच आहेत. थोडंसं ट्रॅफिकचा पण वेळेवर इश्यू होतो, त्या पद्धतीने आम्ही मार्केटचा वारंवार फेरबदल करत राहतो टायमिंगचा, काय जेणेकरून मार्केटला ट्रॅफिक होऊ नये, काही होऊ नये. अशा समस्या येतात, समस्या येतात, समस्या जातात आणि समस्यांचं निवारण पण होतं आणि परमेश्वर करतो. समस्यांना तोंड देणं आपलं काम आहे ना, आणि समस्या येणारच आहेत असं आहे. आणि करतो, खुश आहे सगळा व्यापारी वर्ग आमचा व्यवस्थित आहे. आमच्याकडे मच्छी घ्यायला येणारे व्यवस्थित आमच्याकडून घेऊन जातात. समस्या अशा पण आहेत की आमचे पैसे बुडतात देखील, येतात देखील, त्या देखील आमच्या समस्या आहेत, पण ठीक आहे, त्याला काय आता चालायचं. व्यापार बोलल्यानंतर या सगळ्या गोष्टी येणारच आहेत.
सर्व कोळी महिला आणि या मार्केटच्या सर्व महिला आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्याबद्दल आज भाऊबीजेचा दिवस आहे, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय. सर्व महिला हा या एकविरा देवीच्या सवाष्णी म्हणून आहेत या. म्हणून आज इथले सदा गोदावरी आज आपल्या मार्केटचे अध्यक्ष आहेत आणि देशाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे सातत्याने कोळी लोकांच्या बरोबर मार्गदर्शन करत असतात आणि दादानी कधी कोळी लोकांना लांब ठेवलं नाही आणि दादानी कोळी लोकांना जवळ घेऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. पण सदा कोळी त्यांना कुठल्याही प्रकारची मदत लागली तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे ताबडतोब मदत करतील.
नमस्कार. आमच्या महिला मासे घेतात आमच्याकडून. तुम्हाला मासे कुठे वेळेवर मिळतात का? मासे वेळेवर मिळतात. मग तुम्ही कशा पद्धतीने मासे घेता इकडे? म्हणजे उधारी घेता का रोखीने घेता? उधार उधार देतात सगळे मच्छीवाले, उधार घेतात. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी येऊन अशा पद्धतीने सगळा व्यवहार चालतो. उधार घेतात, हे सगळं रोटेशन चालतं, रुटीन चालतं. मच्छी घ्यायची, उधार घ्यायची आणि या बिचाऱ्या बर्फाचे आणि गाडी भाड्याचे पैसे घेऊन येतात आणि नंतर मासे घेतात, दुसऱ्या दिवशी इमानदारीने येऊन पैसे भरतात. असा त्यांचा एक इतिहास आहे या मासे मार्केटचा. ओके, धन्यवाद तुमचा, धन्यवाद.